जळगाव टोमॅटोला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकऱ्याकडून परराज्यात टोमॅटोची विक्री शेतकरी शेतातील मालाला चांगला भाव मिळावा यासाठी शेतात वेगवेगळ्या पिकाची लागवड करतात त्याच्यावर खर्च देखील भरमसाठ करतात परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या शेतातील मालाला भाव मिळत नाही चोपडा तालुक्यात देखील टोमॅटो उत्पादक मोठ्या प्रमाणावर आहेत चोपडा तालुक्यातील वेरे येथील शेतकऱ्याने आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करून शेतातून उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी यावर्षी शेतात टोमॅटो वांगे काकडी गोलभेंडी लांब भेंडी अशा पिकांची लागवड केली आहे त्यातील आता टोमॅटो काढणीला सुरुवात झाली आहे मात्र टोमॅटोला मार्केटमध्ये आठ ते नऊ रुपये भाव मिळत असल्याने शेतकऱ्याला त्या भावात टोमॅटो विकणे परवडत नाहीये परंतु नाईलाजाने शेतकऱ्याला कमी भावात टोमॅटो विकावा लागत आहे स्थानिक बाजारपेठेत पाहिजे त्या प्रमाणात भाव नसल्याने परराज्यातील व्यापारी टोमॅटो पाठवत आहेत आतापर्यंत टोमॅटोची सात ते आठ वेळा तोडणी झाली आहे परंतु भाव नसल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे हे राहणार वेल्याचे संतोष नारायण पाटील हे वेल्याचे रहिवासी शेतकरी आहेत ते माझे आजोबा आहेत त्यांचे हे लहान चिरंजीव आहेत हे सर्व शेती सांभाळतात आतापर्यंत टमॅटाचा जो खर्च असेल खर्च लागवडपासून तर आतापर्यंत तोडणीपासून तर सर्वच गोष्टींपर्यंत जो खर्च आहे तो खूप बिकट आहे लागवडीची तारीख वीस तारीख आहे आणि राहिला विषय तोड तोडा जोपासून चालू झाला आहे हा कमीत कमीत नऊ नौ, नोव्हेंबरपासून तर एंडपर्यंतपासून चालू झालेला आहे तर आतापर्यंत आपण सात तोडे केलेले आहे त्याचे सात तोड्यामध्ये कमीत कमी जसं पाहावं तसं खर्चाला म्हणून खर्च निघत नाही आहे आणि राहिला विषय असा खर्चामध्ये आतापर्यंत जो खर्च बघितला आपण तो तो दोन लाखाचा आहे आणि आता टोमॅटोची परिस्थिती अशी आहे मार्केटला तर आठ ते नऊ आठ ते नऊ किलो रुपये हा मार्केटमध्ये विकला जात आहे तर मला तरी असं वाटतं आहे टोमॅटोच्या शेतीमध्ये मला खर्च म्हणजे उत्पन्नापेक्षा खर्च जास्त वाटतो आहे तरी मार्केटमध्ये असो किंवा शेतमालाला जो भाव असो हो, हा योग्य दराने मिळावा अशी अपेक्षा बाळगतो आणि टोमॅटोची व्हरायटी व्हरायटी म्हणून व्हरायटी विरांग म्हणून एक विरांग म्हणून व्हरायटीज आहे आपला जो टमाटा आहे कुठे कुठं जातो विक्रीला आता सुरत सुरत मार्केटला जातो सुरत मार्केटला जातो ते व्यापारी येत असेल घ्यायला इथं नाही आपण पोच करतो तो गाडी येते गाडी त्यांची असते आपण इथून पोच करत असतो पोच करतो आणि टोमॅटो शेतापासून तर प्रत्येक भाजीपाल भाजीपाला माला म मालापर्यंत उत्पन्न घेणे हे संतोष नारायण पाटील हे आजोबा करत असतात त्यांचे विविध प्रयोग हे शेतीमध्ये चालत असतात तसंच टोमॅटोसोबत त्यांनी आता का वांगे लावलेले आहेत भाजीचे वांगे आहेत काटेरी परत भरताचे वांगे आहेत आता काकडीचे लागवड केलेली परत गोल भेंडीची लागवड आहे पपई आहे खाली टरबूज म्हणून उत्पन्न घेतात ते चांगल्या प्रकारे असं पूर्ण शेतीला शेतीला शेतीमालापासून उत्पन्नापासून शेती भाजीपाला हे उत्पन्न घेत असतात भाजीपाला उत्पन्न घेत असतात आणि विविध प्रयोग माझे आजोबा करत असतात परंतु हे जो खर्च आहे तो बी बियाणं फवारणी याचा खूप वाढलेला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडतं प परवडतं का नाही पुरवडत तर नाही पण एक आता रेग्युलर दैनंदिन ज्यु दिवसामध्ये आपल्याला जो शेतीपासून भाजीपाला उत्पन्न आहे हे भाजीपाला अत्यावश्यक गरज आहे आत्ताला त्याच्यामुळं आपण तो उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि उत्पन्न घेत असताना आपण ही आशा बाळगतो की आपल्याला दोन पैसे सुटतील पण काही विचार असाही असतो की उत्पन्न आपल्याला नाही भेटलं तरी आपलं दैनंदिन भागेल एवढा तरी खर्च निघतो तो तरी आपल्याला पुरवडत असेल तर आपण ह्या भाजीपाल्याच्या शेतामध्ये आपण उत्पन्न घेऊन आपण दोन पैसे कमवू शकतो